तर हा आहे करी रोडचा ब्रिज. तर इथे स्टेशन आहे करी रोडचं, तिथून तुम्ही इथे खाली येऊ शकता. आणि इथे आहे गणसंकुल. नमस्कार मित्रांनो, welcome back to the channel. मी आहे तुमचा मित्र आकाश आणि आपल्या चॅनलचं नाव आहे Aakash travelkar. तर मी आता आलो आहे युनायटेड इंडिया मिल म्हणजे गणसंकुल इथे, जे करी रोडमध्ये आहे. जातात घरगुती असतील किंवा सार्वजनिक गणपती असतील, त्यांचं वर्कशॉप इथे आहे. तर इथे मी आज आलो आहे आणि इथे गणसंकुलमध्ये ते जे घरगुती गणपती बनवायचे जे छोटे छोटे कारखाने आहेत, जे वर्कशॉप आहेत, तिथे आपण आज जाणार आहोत. आणि तिथे कोणत्या कोणत्या मूर्त्या अवेलेबल आहेत, हे सुंदर सुंदर सुबक अशा गणपती इथे आहेत. जर तुम्हाला आवडलं असतील तर इथे नक्की या आणि तुम्ही इथे येऊन त्या मूर्ती बुक करू शकता. तर इथे जे कारखाने आहेत तिकडचा नंबर आणि जे नाव जे आहे ते आम्ही व्हिडिओमध्ये टाकलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.